India's Got latent हा शो वादाच्या भोवरा सापडलेला आहे. आता सुद्धा त्यावर कारवाई चालू आहे. तसं पाहिलं तर सर्वच एपिसोड सर्वच एपिसोड अतिशय घाण होते. अतिशय घाणच हा शब्द वापरते, कारण त्याच्यामुळं खाली जी पिढी बघतीये त्यांना जर कधी असे वाक्य ऐकायला भेटत असेल तर नक्कीच संपूर्ण शो घाण म्हणू शकतो आपण. आणि त्यातल्या त्यात एक शो किंवा एक एपिसोड अत्यंत घाण होता, ज्यामध्ये अत्यंत घाण शब्दांचा वापर करण्यात आलेला होता. तर हा वादाचा भोवरा सापडलेला आहे. तो जो एक एपिसोड आहे, ranveer Allahbadia हा आला होता, त्यामध्ये आशिष चंचलानी सुद्धा होता आणि एक मुलगी होती कोणती तरी, त्याचं नाव पण माहीत नाही आहे सध्या आणि सांगायचं सुद्धा नाही आहे. तर त्यामध्ये ह्या रणवीरने अतिशय गलिच्छ शब्दाचा वापर केलेला होता. पॅरेंट्सविषयी, पालकांविषयी अत्यंत घाणेरड्या पद्धतीत ते वाक्य बोलण्यात आलेलं होतं. शंभर टक्के घाण होतं ते. त्यामध्ये तुम्ही सॉरी म्हणा किंवा कोणतीही माफी मागा, ते घाणच होतं. आता हा रणवीर काही लहान नाही आहे, मोठा यूट्यूबर आहे. राजकारणी म्हणा किंवा मोठे मोठे तज्ज्ञ याच्या चॅनलवर येऊन गेलेले आहे आणि याचं जे चॅनल आहे हे याच्या विरुद्ध आहे पूर्ण, तरी हा ह्या शोमध्ये गेला हे विशेष आहे. तरी त्याने अतिशय घाण अतिशय घाण असं वाक्य, म्हणजे ह्या चॅनलवरच कशाला, कोणत्याही यूट्यूबच्या म्हणा, न्यूज चॅनलच्या म्हणा, कुठेही ते वाक्य आपण दाखवू शकत नाही, एवढं घाण वाक्य होतं ते. तर नक्कीच त्या शोवर बंदी आलेली आहे, व्हिडिओ डिलीट करण्यात आलेले आहे. ते समय रैनानं तर संपूर्ण व्हिडिओ डिलीट केलेले आहे आणि कारवाई चालू आहे. आता हे जे घडलंय याचं सगळं बघून एका मराठी शोने सुद्धा अतिशय निर्लज्ज कांदेपोहे हा शो होता, त्याने सुद्धा त्याचा शो रद्द केला आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे, रद्द केला आहे. मागचा जो एपिसोड होता तो मी बघितलेला नाही आहे, जर सांगायचं झालं तर. मराठी शो होता अतिशय निर्लज्ज कांदेपोहे हा शो होता, तर तो काही मी बघितलेला नाही आहे पहिला एपिसोड. परंतु जो दुसरा एपिसोड येणार होता त्यामध्ये आपल्याला sai tamhankar sai tamhankar दिसणार होती. तर तो शो चौदा फेब्रुवारीला येणार होता, परंतु ह्या घटनेमुळे तो शो रद्द करण्यात आलेला आहे. हा शो भाडीपाचा आहे. भाडीपा अत्यंत फेमस असं मराठी यूट्यूब चॅनल आहे. भरपूर वेगवेगळे व्हिडिओ असतात त्यांचे, अतिशय चांगलं जे दुसरे आहेत ते व्हिडिओ अतिशय चांगले आहेत आणि भरपूर हिट असे व्हिडिओ त्यांचे जातात, मिलियन्समध्ये व्ह्यू त्यांचे जातात. तर त्याच त्यांचाच हा शो आहे अतिशय निर्लज्ज कांदेपोहे. तर त्यामध्ये sai tamhankar sai tamhankar आपल्याला दिसणार होती, परंतु हे जे वातावरण आहे ते तापल्यामुळे भाडीपाचे शो संपूर्ण ते रद्द झालेले आहेत असं सारंग साठे यांनी स्पष्ट केलेलं आहे. हा तो एपिसोड प्रदर्शित होणार नाही हे संपूर्ण त्याने सारंग साठे याने स्पष्ट केलेलं आहे. हा जो शो आहे याचा जो पहिला एपिसोड रिलीज झाला होता तो भाग्यश्री सोबत रिलीज झालेला होता, ती या शोमध्ये आली होती. आता एपिसोड तर मी पाहिलेला नाही आहे, परंतु याबद्दल माहिती घ्यायची होती म्हणून तेवढं तरी कळालं आहे की या पहिल्या एपिसोडमध्ये भाग्यश्री आली होती आणि दुसऱ्या एपिसोडमध्ये sai tamhankar येणार होती. परंतु या गोष्टींमुळे व तसेच मनसेने सुद्धा व तसेच मनसेने सुद्धा या शोचा विरोध केला होता आणि त्यामुळेच यांनी हा रद्द केलेला आहे, हा शो रद्द झालेला आहे. तर भाडीपा टीमने भाडीपा टीमने एक पोस्ट अपलोड केलेली आहे या संदर्भात. तर ही पोस्ट आहे ती आपण एकदा बघूया.
तर अजून काही याविषयी माहिती समोर येते का, नक्की आपण त्यावर लक्ष ठेवून आहोत. तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की याविषयी कमेंट करा, नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.